हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. दुपारचे दोन वाजून गेले होते. मॅडम जेवून घ्या, दोन वाजून गेले, ताट वाढायला घेऊ? दारात उभी राहून मीराची मुलगी नीता तिला विचारत होती. नको गं, राहू दे, तसंही वेळ टळूनच गेली आहे. बरं तू जेवलीस का? उपाशी असशील तर जा तू जेवून घे बेटा. माझा हा कामाचा राडा कधी संपायचा नाही. तू माझ्यासाठी थांबत जाऊ नकोस, ती हातातला कागद बाजूला ठेवत म्हणाली. हो माहिती आहे ते मला, आणि मी जेवले मगाशीच. हे नेहमीच झालंय तुमचं, वेळ टळून गेली म्हणता आणि उपाशी राहता. आज मी तुमचं काही ऐकून घेणार नाही. आणतेच कशी मी ताट वाढून, असं म्हणत नीता दुडूदुडू पायऱ्या उतरली सुद्धा. ही पोर काही ऐकायची नाही. स्वतःशी पुटपुटत ती खुर्चीतून उठली आणि तिने खिडकीचा पडदा सरकवला. समोरचा अथांग सागर पाहून आज नेहमीप्रमाणे प्रसन्न वाटण्याऐवजी तिला भरून आलं. किती वादळ पोटात ठेवतो हा, तरीही लाटांच्या सानिध्यात सुखाची गाज देतो. सहज मनात विचार डोकावून गेला. भूतकाळातलं वादळ पुन्हा तिच्या आयुष्यात घोंगावत होतं. ती त्याच विचारात गुंतली होती. मॅडम घ्या, जेवून घ्या. नीताच्या आवाजाने तिच्या विचारांची तंद्री भंगली. नीताचा मान ठेवण्यासाठी तिने ताट हातात घेतलं. पहिला घास तोंडातून पोटात पोहोचला असेल नसेल तोच नीता दारातून येताना दिसली. तिच्या हातात बॉक्स होता आणि त्यावर असलेल्या मोगऱ्याच्या सुगंधाने पूर्ण खोली क्षणात भरली. पण तिच्या हातातल्या टपोऱ्या गुलाबाने तिचं लक्ष वेधून घेतलं. मॅडम, आत्ताच आलंय हे पार्सल, टेबलवर ठेवतीये, नंतर पाहून घ्या, असं म्हणून ती खाली गेली. तिने कसेबसे दोन घास पोटात धकवले, पटकन ताट खाली ठेवून आली आणि पार्सल फोडलं. त्यात एक साडीचा बॉक्स होता. तिने बॉक्स उघडला. त्यात मऊसर मोरपंखी रंगाची पैठणी होती आणि त्यावर होतं एक पत्र. तिने बॉक्स मांडीवर ठेवून पत्र उघडलं. प्रिय वसुंधरा, आवडली ना? मला माहिती आहे तुला आजही मोरपंखी रंग आवडतो, पण ही माझी आवड सत्तावीस वर्षांपूर्वी ह्याच रंगाने मला भूल पाडली होती. असो, जास्त काही लिहित नाही. तुला फक्त एवढंच कळवायला हे लिहिलंय की माझ्याकडे फार थोडा वेळ राहिलाय. तू आल्याशिवाय माझा प्राण काही जायचा नाही. म्हणून तुला एवढी विनंती करतोय, एकदा येऊन जा. आणि हो, एक शेवटचं, ती साडी नेसून आणि तो गजरा मळून आलीस तर आवडेल मला.
वसंत. अशा आशयाचं ते पत्र वाचून तिला अगदी कसनुसं झालं. जावं तरी संकट, न जावं तरी संकट. ती पुन्हा विचारांच्या फेऱ्यात अडकली. शेवटी जाणाऱ्या जीवाचे तळतळाट नकोत म्हणून मनाचा हिया करून उठली. छान पैठणी नेसून केसभर गजरा माळून तयार झाली आणि खाली आली. खोलीतून येताना ते टपोरं गुलाब फुलदाणीत ठेवून यायला मात्र विसरली नाही. खाली येताच तिने नीताला हाक मारली. तशी नीता धावत पळत ओढणीला हात पुसत स्वयंपाकघरातून बाहेर आली आणि क्षणभर तिला पाहतच राहिली. काय सुंदर दिसतायत मॅडम, माझ्याच मेलीची दृष्ट लागायची, असं म्हणत तिने वसुंधराच्या कानामागे काजळाचा तीट लावला. तिला नाराज करावंसं वाटलं नाही म्हणून तीही हसत म्हणाली, हम्म नीताबाई, आमच्यावर सुस्ती सुमने उधळून झाली असतील तर ऐका आता, एक तातडीचं काम आलंय, रात्री उशीर होईल तेव्हा आज घरी जाऊ नकोस. आईला आत्ताच जेवण पोहोचतं करून ये म्हणावं, रात्री नाही मॅडमनी बंगल्यावर थांबायला सांगितलंय. आणि तुला जर भीती वाटत असेल तर शेजारच्या राणीला बोलवून घे सोबतीला. आणि हो, पाऊस सतत पडतोय, यामुळे गारवा आहे हवेत, तर खाली झोपू नकोस. आतल्या खोलीत पलंगावर झोपलीस तरी चालेल. झोपताना दार खिडक्या नीट लावून घे. वरची खिडकी जोराने ओढून मग तिची कडी लाव, नाही तर वाऱ्याने उघडते ती. टेबलवर काही महत्त्वाचे कागद आहेत, भिजतील ते. आलंय ना सगळं नीट लक्षात? नीता हं हं करत सगळं ऐकत होती. शेवटी येते गं म्हणत वसुंधराने घराचा उंबरठा ओलांडला. बाहेर गाडी तयारच होती. ती आत बसली आणि दार ओढलं. कुठे जायचंय मॅडम? ड्रायव्हरने विचारलं. केळशीला, तिने सांगितलं आणि ड्रायव्हरला जुन्या कागदावर लिहिलेला पत्ता दिला. तो जुनाट कागद पाहून ड्रायव्हर म्हणाला, जुना पत्ता दिसतोय मॅडम, लांबचा पल्ला आहे, जाऊन येऊन आठ दहा तास लागतील. आता सांज सरतीये, त्यात पाऊस धो धो कोसळतोय, अजून वेळ जाईल. सकाळी गेलो तर नाही चालणार का? नाही काका, जाणं गरजेचं आहे, जावंच लागेल. हळूहळू गेलो तरी चालेल, पण आत्ताच जायला हवं, ती म्हणाली. बरं बरं, जाऊ मग सावकाशीने, असं म्हणत ड्रायव्हरने गाडी सुरू केली. गाडी गेटबाहेर आली आणि केळशीच्या दिशेने धावू लागली. तिच्या मनातले विचार गाडीच्या दुप्पट वेगाने धावत होते. गाडीत बसून ती शरीराने त्याच्याजवळ गेली होती, पण तिचं मन कधीच सत्तावीस वर्षांपूर्वी घडलेल्या त्या घटनेपाशी जाऊन पोहोचलं होतं. खिडकीच्या काचेवर ताडताड आपटणाऱ्या थेंबांकडे पाहत ती पोचली होती सत्तावीस वर्ष मागे. पूर्वाश्रमीची वसुधा मुजुमदार आज देशमुखांची सून म्हणून त्या संध्याकाळी केळशीच्या देशमुख वाड्यात गृहप्रवेश करत होती. सारा गाव नव्या सूनबाईंना पाहायला ओसरीवर जमला होता.
ऐन जानेवारीच्या गुलाबी थंडीत आभाळ भरून आलं होतं आणि बरोबर तिने मापटं लवांडून आत पाऊल टाकलं ना टाकलं तोच पाऊस शिवारायला सुरुवात झाली आणि गर्दीतून कोणीतरी म्हणालं, चांगल्या पायगुणाची आहे सूनबाई, घरात भरभरून सुख येईल. ते ऐकून तिला समाधान वाटलं. नवी स्वप्न उराशी बाळगून तिने त्या घरात गृहप्रवेश केला होता. श्रीधर तिचा नवरा मुंबईला होता. चांगली नोकरी होती, गावाकडे घर, शेती, घरची माणसं देखील सगळी मायाळू. सगळं अगदी मनासारखं होतं म्हणून वसुंधरेच्या बाबांनी लग्न ठरवलं आणि महिना दोन महिन्यातच झालं सुद्धा. वसुंधरा सुद्धा सुंदर होती दिसायला, चांगल्या संस्कारात वाढलेली, बी ए करून ग्रॅज्युएट झालेली. तिचं माहेर दापोलीत. घरचं दूध दुभतं, झाडमाड, थोडक्यात हिरवाईच्या कुशीत वाढलेली. लग्नाचे सगळे विधी आटोपले, आठवडा सरला आणि सातव्या दिवशी श्रीधर जायला निघाला. आता तो एकटाच जाणार होता आणि एकदा नीट जम बसला की तो वसुंधराला घेऊन जाणार होता. आदल्या रात्री तिची समजूत घातली होती त्याने. तिनंही मनसोक्त त्याच्या कुशीत रडून घेतलं होतं. श्रीधर सकाळीच मुंबईत गेला आणि ती भरभक्कम वाड्यात राहिले वसुंधरा, तिचे सासू सासरे, धाकटी नणंद हर्षदा आणि श्रीधरचा धाकटा भाऊ वसंत. वसंत वसुंधराचा नात्याने धाकटा दीर होता, पण वयाने चार पाच वर्षांनी मोठा होता. शेतीधंद्यात रमलेला, पिळदार शरीरयष्टी कमवलेला, स्वभावाने अगदी मनमिळाऊ, सतत हसरा हसवणारा असा हा भारदार रांगडा गडी सहज कुणाच्याही मनात भरावा असाच होता. श्रीधर गेल्यापासून वसुंधराने स्वतःला सासू सासऱ्यांच्या सेवेत वाहून घेतलं. नणंद वहिनीचं सूत देखील चांगलंच जुळलं होतं. पण अवघ्या सात दिवसात नवलाई संपुष्टात आली. वसुंधरा आतून पार एकटी पडली होती. दिवसभर घरात राबती तरी रात्री देहाची होणारी आग, ती तगमग सहन न होऊन ती घराच्या मागच्या विहिरीचं गार पाणी सर्वांगावरून ओतून घ्यायची. तो आवाज साऱ्यांनीच ऐकला होता. तिचं ते एकटेपण सगळ्यांना समजलं होतं म्हणून सगळेच सांभाळून घेत होते. जेवताना वसंत हसवायचा प्रयत्न करायचा, पण ती नुसती वरवर हसायची. पण तिची म्हणावी तशी कळी खुलत नव्हती. महिने सरत होते. मध्यंतरी ती माहेरी देखील जाऊन आली. हा हा म्हणता सहा महिने सरले. जून उजडला. वरुणराजाच्या दमदार आगमनानं लावणीच्या कामाला जोर आला होता. त्या दिवशी देखील असाच पाऊस सकाळपासून धोधो कोसळत होता. वसंत चहा न्याहारी आटपून लवकरच शेतावर गेला. सासूबाईंच्या बहिणीच्या नातवाचं बारसं होतं. त्या सकाळीच हर्षदाला घेऊन शेजारच्या गावात गेल्या.
होत्या. रात्री येणार नाही असं सांगून गेलेल्या. सासरे कामानिमित्त महिनाभर बाहेर त्यांच्या मित्रांकडे गेले होते. सकाळपासून वसुंधरा घरी एकटीच होती. दुपारचा स्वयंपाक झाला होता. आत्ताच शेजारच्या काकी येऊन गेल्या होत्या. त्यांनी भरली वांगी दिली होती. वसंतला भारी आवडायची भरल्या वांग्याचा वाडगा स्वयंपाक. घरात ठेवून वसुंधरा बाहेर येणार तो येणार तोच मागल्या दारातून वसंतची हाक आली. वसुंधरा, जेवायला वाढ गं लवकर, पटकन परत शेतात जायचंय. वसंत तिच्यापेक्षा मोठा होता म्हणून तो तिला नावानेच हाक मारायचा. होय भाऊजी, जेवण तयार आहे, हातपाय धुवून या, मी लगेच ताट वाढते, तिने प्रतिसाद दिला आणि ताट वाढायला घेतलं. तो पाटावर येऊन बसला. तिने ताट त्याच्यापुढे ठेवलं आणि बाजूला उभी राहिली. तो घासागणिक तिचं कौतुक करत होता. तशी तिच्या हाताला चांगली चव होती. तीही हसून त्याला प्रतिसाद देत होती. भरली वांगी तर त्याने खूपच आवडीने खाल्ली. त्याचं जेवण पटकन आटोपलं. तो पानावरून उठला. हातावर पाणी टाकून बाहेर ओसरीवर आला. तो वाढत म्हणजे मुख्य दरवाजातून आत आलं की रांजांगण आणि चहूबाजूनी खोल्या आणि वर माडीवर दोन खोल्यामध्ये छानसं तुळशी वृंदावन. तो बाहेरच्या खुर्चीवर बसला होता. बसल्या बसल्या त्याचा डोळा लागला. वसुंधरेने आपलं जेवण आटोपलं, भांडी घासली आणि स्वयंपाकघरात झाकपाक केली आणि ती आपल्या खोलीच्या दिशेने निघाली. तोही एव्हाना उठला आणि शेतावर निघाला. तिला साद घालून आपण शेतावर जात असल्याचं सांगितलं आणि तो शेताच्या दिशेने निघाला. वसुंधरा आपल्या खोलीत होती. तिनं झोपण्याचा प्रयत्न केला, पण खिडकीबाहेर दिसणाऱ्या कोसळत्या पावसाच्या सरी तिला बेचैन करत होत्या. शेवटी न राहवून ती माडीवरून खाली आली आणि स्वतःला रांजंगणात कोसळणाऱ्या वरुणराजाच्या स्वाधीन केलं. ती क्षणार्धात चिंब झाली. इतक्यात मागील दारातून पाळोली विसरलेला वसंत ती घ्यायला आला. मुख्य दरवाजा बंद होता. वसुंधरा स्वयंपाकघरात दिसली नाही म्हणून तो ओसरीवर आला आणि समोरचं दृश्य पाहून क्षणभर थबकला. त्याची नजर तिच्यावर स्थिरावली. समोर होती ती डोळे बंद करून मनसोक्त सरींनी भिजणारी मोरपंखी रंगाची साडी चोळी अंगाशी चिटकून लगट करू पाहत होती. अर्धवट सुटलेल्या आंबाड्यातून निथळणारं पाणी, गोर कोमल कांतीवर आभाळातून उतरणारे थेंब तिला विचलित करत होते. हातांनी ती स्वतःला मिठीत घेत होती, पण स्वतःचा स्पर्श कुठवर तरी तिची तहान शमवणार होता. पण हे पाहून वसंत मात्र बेभान झाला. त्याचं रक्त गरम झालं, शिरा तारटल्या आणि तो तीरासारखा तिच्या जवळ पोहोचला. तिला आपल्या पिळदार बाहूमध्ये सामावून घेतलं. बेसावध असलेली ती स्वतःभोवती पडलेल्या दणकाट बाहूंच्या विळख्याने क्षणभरसाठी भांबावली खरी, परंतु पुरुष स्पर्शासाठी आसुसलेल्या तिच्या देहाचा प्रतिकार क्षणात मावळला आणि ती त्याच्या मिठीत विरघळली.
त्याच्या देहाचा गावरान गंध तिला वेडावून गेला. एकमेकांच्या श्वासोश्वासात दोघे उत्तेजित होत होते. कितीतरी वेळ ते दोघे एकमेकांना बाहुपाशात सामावले होते. वरुणवृष्टीपेक्षा दोघांची चुंबन वर्षा मुसळधार होती. ती त्या असंख्य पाऊसधारांमध्ये त्यांच्या रांगड्या स्पर्शाने न्हावून निघत होती. त्याने तिला फुलासारखी अलगद उचलून आतल्या खोलीत नेलं. ओली वस्त्रे दोघांच्याही देहापासून कधीच दुरावली होती. दोघे विवस्त्र पलंगावर एकमेकात विलीन झाले होते. दोघांच्या मिलनाला रत्नाकराचं उधाण आलं होतं. पूर्ण सांज सजली. बाहेर पावसाचा जोर कमी झाला होता. इथे दोघे तृप्त होऊन एकमेकांच्या बाहुपाशात पहुडले होते. आजच्या वसंत मिलनाने वसुंधरा तृप्त झाली खरी, पण अंथरुणावर येता येता दोघे भानावर आले. वसंता तिच्यापासून दूर झाला. त्याने पटकन खाली पडलेले कपडे घातले. तिनेही चादर अंगाभोवती लपेटली. तीही झाल्या प्रकाराने बिथरली होती. हे त्याच्या लक्षात येताच तो सौम्यपणे म्हणाला, जे झालं ते अनावधानपणे झालं. पाप तुझ्याही मनात नव्हतं आणि माझ्याही मनात नव्हतं. आपण परिस्थितीपुढे झुकलो, यात आपल्या दोघांचा दोष नाही. मी बेभान झालो होतो. माझा स्वतःवरचा संयम सुटला. मला माफ कर. पण कुठेतरी तुझी इतक्या दिवसांची तगमग पाहावेना म्हणून तुझ्या माझ्या हातून हे घडलं. चूक झाली खरी. पुन्हा एकदा तुझी माफी मागतो. झालं गेलं विसरून जा. जे झालं ते आपल्यातच राहील. हा माझा शब्द आहे. असं म्हणून तो शेवटचा तिच्याजवळ गेला. तिच्या माथ्यावर ओठ टेकले आणि मौशीर केसांवर हात फिरवून तिथून निघून गेला. तीही तशीच पलंगावर पडून राहिली. दुसऱ्या दिवशी सासूबाई आणि हर्षदा परतल्या. वसुंधरेची फुललेली कळी पाहून त्यांना देखील आनंद झाला. पण त्यामागचं कारण मात्र त्यांना माहीत नव्हतं. त्यात दुपारी श्रीधरचं पत्र आलं. त्यात येतोय असं लिहिलं होतं. त्याचवेळी ती खुश असावी असं सगळ्यांचा समज झाला. ठरल्या दिवशी श्रीधर आला. मुंबईत आता त्याने चांगलं बस्तान बसवलं होतं. या खेपेला तो वसुंधरेला न्यायला आला होता. महिनाभर राहून वसुंधरा आणि श्रीधर मुंबईला रवाना झाले. दोघे तिथे पोहोचताच न पोहोचताच तोच दीड महिना महिन्यात वसूला दिवस गेल्याची गोड बातमी आली. सगळ्यांना खूप आनंद झाला. श्रीधरने वसुंधराची नीट काळजी घेतली आणि नऊ महिन्यांनी वसुंधराला वसुंधरेच्या कुशीत तिची परिराणी विभा अवतरली. वसुंधरेने सुटकेचा निश्वास सोडला आणि त्यानंतर काही ना काही कारण काढून ती गावाकडे जायचं टाळत राहिली. मध्यंतरी वसंतचं लग्न झालं. श्रीधर विभाला घेऊन जाऊन आला, पण वसुंधरेने त्यावेळी जायचं टाळलं आणि आज थेट सत्तावीस वर्षांनी ती तिथे जात होती. मॅडम, केळशी आलं. इथून पुढे कसं जायचं? ड्रायव्हरच्या प्रश्नाने ती तंद्रीतून बाहेर आली. देवळाच्या इथे गाडी थांबवा, मी आलेच जाऊन, असं सांगून ती गाडीतून उतरली. पाऊस खूप पडत होता, त्यामुळे कदाचित दिवे गेले असावेत. तिने वाड्यात प्रवेश केला आणि तिला परत सारं आठवलं. आता मात्र वाडा भकास दिसत होता. पूर्वीसारखी आता त्याची माणसांची सवय मोडली होती म्हणून असेल कदाचित.
तिने विचारलं, कोणी आहे का? तिच्या आवाजाने एक बाई बाहेर आल्या, साधारण तिच्याच वयाच्या. एक दोन वर्षांचा फरक असेल फार फार तर. ती वसंतची बायको असावी असा तिने अंदाज बांधला. वसंत आहे का? तिने त्या बाईला विचारले. हो आहेत ना, ते आत झोपलेत. या, मी दाखवते तुम्हाला त्यांची खोली. माझ्या मागून सावकाश या, धडपडाल. हे दिवे पण आत्ताच जायला हवे होते, असं म्हणत ती पुढे गेली. मी इथेच तर धडपडले होते, वसुंधरा पुटपुटली. काही म्हणालात? तिने विचारलं. नाही नाही, मी काही नाही म्हटलं. वसुंधराने वेळ मारून नेली. तिने वसूला त्याच्या खोलीत नेलं. अहो बघा, तुम्हाला भेटायला कुणीतरी बाई आल्या आहेत. दुमडून कपाळावरचा हात बाजूला सारत तो क्षीण स्वरात उद्गारला. वसुंधरा आलीस का गं? हं. वसुंधरा हुंकार देत आत आली. तिचं पाऊल पडताच गेलेले दिवे आले आणि खोली प्रकाशाने उजळून निघाली आणि त्याच्या सुरकुतल्या चेहऱ्यावर हास्याची लकीर उमटली. ही माझी बायको सुनंदा आणि ही वसुंधरा, आपल्या मोठ्या वहिनी श्रीधरदादाची बायको. त्याने धावती ओळख करून दिली. दोघींनी एकमेकींकडे पाहत स्मितहास्य करत ओळख स्वीकारली. सुनंदे, तू बाहेर जा, मला यांच्याशी महत्त्वाचं बोलायचंय. सुनंदाने पुढचं काही विचारण्याआधीच तिला तिथून बाहेर पाठवलं. ती निमूट खोलीतून बाहेर गेली. वसुंधराने दरवाजा लावून घेतला. ख्याली खुशाली विचारून झाल्यावर वसंतने मूळ मुद्द्याला हात घातला. कित्येक वर्षापासून मनात साठवून ठेवलेलं सत्य वसंतनं वसुंधरांपुढे ठेवलं आणि शांत झाला. आज त्याला सुखाची झोप लागणार होती. तिची झोप मात्र उडाली होती कायमचीच. तास दोन तासांचा संवाद संपल्यानंतर ती त्याचा निरोप घेऊन परत निघाली. खोलीबाहेर आली तेव्हा दाराच्या कडेला ओल्या डोळ्यांनी तिला पाहत सुनंदा उभी होती. गाडीत बसली. गाडी परतीच्या वाटेला लागली. ती डोळे मिटून बसली होती. दहाच्या दरम्यान निघालेली ती घरी पोहोचली तेव्हा तीन वाजले होते. चावी देऊन ड्रायव्हर निघून गेला. तिने स्वतःकडे असलेल्या चावीने दरवाजा उघडला आणि आत आली. दरवाजा लावला आणि आपल्या खोलीकडे वळणार इतक्यात तिला नीताची आठवण झाली. ती आतल्या खोलीत डोकावली. नीता आणि शेजारची राणी गाढ झोपल्या होत्या. क्षणभर तिला हेवा वाटला त्या पोरींचा. कसल्याच चिंतेविना गाढ झोपी लागली होती त्यांना. विचारांच्या गुंगीतच ती वर आली. तशीच खुर्चीत बसून राहिली. रात्रभर त्या विचारांच्या गराड्यात कधीतरी पहाटे तिला झोप लागली. नीता झाडलोट करायला आली तेव्हा तिला उठवलं. ती पूर्णपणे अवघडलेली होती. केसातला गजरा विस्कटलेला होता. साडी चुरगळलेली होती. ती उठली आणि आवरलं. हे सगळं झाल्यानंतर आठवडाभरानं भर दुपारी तिला पत्र मिळालं वसंत गेल्याचं, आणि त्यासोबत कागदपत्र होती शेतीची, जमीन जुमल्याची. वसंतनं सगळं विभाच्या नावावर केलं होतं, फक्त राहतं घर सोडून. ते त्यांना सुनंदेसाठी ठेवलं होतं. खरं तर या सगळ्याची वसुंधराला गरज नव्हती, कारण ते गाव सोडल्यानंतर तिचं आयुष्य सत्तावीस वर्षात खूप बदललं होतं. मुंबईत आल्यावर तिने श्रीधरला पुरेपूर साथ दिली. तो नोकरीत वरचा हुद्दा मिळेपर्यंत छोट्या दोन खोल्यांच्या घरात राहिली. मुलीला योग्य संस्कार दिले, तिला वाढवलं, तिच्या शिक्षणाकडे पुरेपूर लक्ष दिलं. त्याचबरोबरीने तिनं स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट झाली. काही दिवस नोकरी देखील केली, पण त्याचवेळी श्रीधरला प्रमोशन मिळालं म्हणून तिला नोकरी सोडावी लागली. त्यानंतर ते फ्लॅटवर राहायला गेले. तिथे असतानाच विभाचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आणि तिला पुढल्या शिक्षणासाठी परदेशात जायची फेलोशिप मिळाली. विभा परदेशी गेल्यावर ते दोघेच मुंबईत राहिले. तिची इच्छा होती की समुद्रकिनारी घर असावं, म्हणून अलिबागला समुद्रकिनारी हा बंगला त्याने तिच्यासाठी घेतला. ते इथे राहायला आले. ती छान रमली, मात्र श्रीधरचं मन काही रमेना, म्हणून तो परत मुंबईतल्या फ्लॅटवर राहायला गेला आणि इथल्या या मोठ्या ऐसपैस असंख्य खोल्यांच्या घरात ती एकटीच उरली. पण तिच्याकडे कामाला येणाऱ्या बाईची मुलगी तिची आई आजारी असल्यामुळे झाडला झाडलोट आणि इतर कामाला येत होती. ती विभाच्या वयाची असेल. खूप बोलकी असल्यामुळे तिला तिचा लळा लागला होता. तिची तिला चांगली सोबत होती. सगळी कागदपत्रे अस्ताव्यस्त पडली होती. तिच्या हातात ते पत्र होतं. तशीच सांजचीची वेळ, रिपरिपणारा पाऊस आणि समोरच्या खिडकीतून दिसत होता अस्ताला जाणारा सूर्य. वसुंधरा उभ्या सत्तावीस वर्षात त्या प्रसंगाने पडसाद श्रीधर किंवा विभा दोघांच्या आयुष्यावर कधीही उमटू दिले नाही. तिने कर्तव्यदक्ष पत्नी, आई या दोन्ही भूमिका योग्य रीतीने पार पाडल्या. पण तिच्या मनात खोलवर त्या अपघाताबद्दलचं शल्य आजही भळभळत होतं. तरीही पती आणि मुलीचं सुख पाहून ती समाधानी होती. मात्र त्या दिवशी वसंत आणि तिची भेट, त्यावेळी त्यांनी सांगितली ती ती गोष्ट, त्यावेळी तिचं विश्व पुन्हा ढवळून निघालं होतं आणि आज तो आपलं मन तिच्याकडे रीत करून कायमचा निघून गेला होता. पण तिचं काय, ती कोणाकडे मन मोकळं करणार होती? तिला आठवत होता त्यांच्यातला तो शेवटचा संवाद. वसुंधरा, कशी आहेस? त्याने विचारलं. ठीक आहे. काय बोलायचंय तुम्हाला आता सत्तावीस वर्षानंतर? ती निर्विकारपणे म्हणाली. हो सांगतो, आधी मला सांग, कशी आहे आपली लेक विभा? या प्रश्नाने जणू तिच्या पायाखालची जमीनच सरकायची बाकी राहिली होती. हे काय बोलताय तुम्ही? विभा माझी आणि श्रीधरची. बोलताना तिचे शब्द जड झाले.
ती जीवाच्या आकंदाने प्रयत्न करत होती की वसंतचं म्हणणं खोटं ठरावं, पण वसंत पुराव्यासहित तिचे प्रश्न हाणून पाडीत होता. मला माहीत होतं तू सहजपणे हे मान्य करणार नाहीस, पण हे त्याचं आणखीन एक प्रमाण. हे बघ, माझ्या दंडावरची ही खूण विभाच्या दंडावर जशाच तशी उमटली आहे. लहानपणी माझ्या लग्नाला आली होती तेव्हा खेळता खेळता मला ती दिसली होती. तू आई आहेस तिची, तुला तर जन्म झाल्या झाल्या दिसली असेल ना? असं म्हणत त्याने दंड दाखवला. त्याचं खरं होतं, तीच खूण विभाच्या दंडावर होती. पण गरजेचं नाही की जन्मखूण फक्त वडिलांचीच असावी. एका खुणेने हे सिद्ध होत नाही की ती ती पुन्हा कळवळून बोलली, ठीक, जरा बुद्धीला ताण देऊन विचार करून सांग, विभा अपुऱ्या दिवसांची जन्मली होती का? नाही, ती पूर्ण नऊ महिन्यांची जन्मली होती. मग तुला आठवत असेल तर दादा इथे महिनाभर राहिला होता. त्यानंतर तुम्ही मुंबईला गेलात, पण तो येण्याच्या आठवडाभर आधी तुझी पाळी चुकली होती. पण तू हे कोणाला बोलली नाहीस आणि मुंबईला गेल्यावर दिवस गेल्याचं कळवलंस आणि बरोबर आठ महिन्यांनी विभा जन्मली. तू तर म्हणतेस की ती अपुऱ्या दिवसांची आहे, तर मग? तसं काही नाही, होतं असं कधी कधी, येते उशिराने पाळी. मग तुम्ही त्यावेळी माझ्या पाळीवर पाळत ठेवून होतात? शोभतं का तुम्हाला हे? ती रागाने म्हणाली. नाही वसू, गैरसमज करून घेऊ नकोस. तुझी पाळी चुकली आणि दोन दिवसांनी आईला मी शेजारच्या काकींना सांगताना ऐकलं. परवाचे दिवस होते, दिवसाची होती वसूची पाळी, अजून आली नाही, यायला हवी होती एव्हाना. आणि हे ऐकून मी सुद्धा भ्यालो. मग मी रोज वाट पाहू लागलो, पण शेवटी तुम्ही गेल्यावर आईने थेट गोड बातमी आहे म्हणून सांगितलं. मीही माझ्या मनाचं वेगळं समाधान करून घेतलं. पण दादा इथे आला तेव्हा हाच प्रश्न मी त्याला विचारला. तोही म्हणाला ती पूर्ण नऊ महिन्यांनी जन्मली. मग मी नीट आराखडा बांधला. त्यावर वारंवार हे सिद्ध झालंय की विभा माझी मुलगी आहे आणि हेच सत्य आहे, तू कितीही नाकारलंस तरी. त्याने उसासा टाकला. नाही नाही, हे खोटं आहे, वसुंधरा ओरडली. वसुंधरा, माझ्या हातून जे झालं ते अक्षम्य गुन्हा होता, मी मान्य करतो. पण जे पण जे मला आजवर मी त्याची पुरेपूर शिक्षा भोगतोय.
आणि.
मी माझं पौरुषत्व पूर्णपणे तुला अर्पण केलं. जरी ती वासना असली तरी त्यात समर्पणाची भावना दृढ होती. म्हणून की काय की मी स्वतःच्या पत्नीला कधीच समाधानी करू शकलो नाही, तिला पूर्ण समर्पित होऊ शकलो नाही. ज्यामुळेच की काय माझ्या पापाचं फलित म्हणून तिच्या माझ्या कोणताही दोष नसताना गेली सत्तावीस वर्ष आम्हाला संतती लाभ झालाच नाही. खरं तर मी हे कोणालाच सांगणार नव्हतो, अगदी तुलाही. पण आता जायची वेळ आली. राहावेनासं झालं म्हणून कसाबसा तुझा नवीन पत्ता मिळवून तुला पत्र पाठवलं. तो थोडा थांबला. त्याला दम लागला होता.
तिने बाजूच्या माठातलं पाणी पाजलं आणि म्हणाली, ते काही असलं तरी विभा माझी आणि श्रीधरची मुलगी आहे आणि हेच अटळ सत्य आहे. तो तिच्या डोळ्यात पाहत क्षीण हसला आणि म्हणाला, तू म्हणतेस तसं असेल तर चांगलंच आहे. तुझ्या आणि दादाच्या संसारात ढवळाढवळ किंवा उलथापालथ करायची माझी बिलकुल इच्छा नाहीये. पण एकच शेवटचा प्रश्न, नीट विचार करून सांग. विभाच्या जन्मानंतर तुला पुन्हा कधीच दिवस का गेले नाहीत? तू पुन्हा कधीच आई का झाली नाहीस? कानात शिशाचा रस ओतल्यासारखा तो प्रश्न तिच्या कानात घुसला. ती काही बोलणार इतक्यात तो म्हणाला, ह्याचं उत्तर मला नाही दिलं तरी चालेल, पण स्वतःच्या मनाला नक्की दे. एवढंच सांगायचं होतं मला. सुखी राहा. एवढं बोलून तो पाठमोरा झाला आणि तीही खोलीबाहेर आली. तिथे सुनंदा मुसमुसत उभी होती. तिनं सारं ऐकलं होतं. तिच्याकडे एकवार पाहिलं आणि ती निघून गेली. आज वसंतचा तोच प्रश्न तिच्यासमोर आली बसून उभा होता. ते शब्द खोलीभर घुमत होते आणि त्यात उत्तर खोल मनाच्या डोहात कुठेतरी दडलेलं होतं, जे न बोलता तिने स्वीकारलं होतं. तो प्रश्न होता, तू पुन्हा आई कधी कधीच का झाली नाहीस? आणि आज तिचं उद्ध्वस्त मन आक्रदून आक्रदून परत तेच सांगत होतं, होय वसंत, विभा तुमची मुलगी आहे. मी मान्य करते, ती तुमची मुलगी आहे. त्या ओल्या सांजवेळी हातातून अनावतपणे घडलेली चूक आज तिच्या मुलीच्या अस्तित्वावर असंख्य प्रश्न उभे करत होती आणि त्यांची उत्तरं तिच्या मनाच्या चोर कप्प्यात स्थिरावली होती कायमची.